सत्तेत जासाठी नाही, सत्तेतले लोक सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाण्यासाठी ही लढाई आहे, लक्षात घ्या. सत्तेत जाची लढाई नाही आहे. मी तर म्हणतो बरं झालं पडलो, किमान इतका वेळ तर भेटून राहिला ना. आमदार म्हणून bacchu kadu, काही लोकांना असं वाटत असेल का बच्चू कडूची ताकद आमदारकीत लपलेली आहे, त्यांना हे माहित नाही बच्चू कडूची ताकद बच्चू कडूमध्येच लपलेली आहे, आमदारकीमध्ये नाही. प्रचंड कार्यकर्त्याच्या आम्ही पाहतोय विश्वासावर, त्याच्या ताकदीवर, सामान्य माणसाच्या आशीर्वादावर आपण दोन तारखेपासून पहिली सभा आपण अजितदादा पवार यांच्या घरावर दोन जूनला तिथं अर्थभेद नावाचं व्याख्यान करून अर्थभेद कसा केला जातं, कसा अर्थ आम्ही पाहतोय बजेटमध्ये आम्हाला मारलं जातं, बजेटमध्ये आमच्या शेतकरी मजुराचं कष्ट करणाऱ्याचं, माझ्या शिक्षणाची व्यवस्था कशी आहे हे अजितदादाच्या गावात जाऊन आम्ही तिथं सांगणार आहोत आणि अजितदादाच्या गावात जाऊन आमची सुरुवात होणार आहोत. तिसरी तारीख, तिसरा दिवस, तिसरी तीन तारखेला आम्ही पंकजाताई मुंडे, चौथा आम्ही पाहतोय बाळासाहेब पाटील लातूरला आणि पाच तारखेला संजय राठोडच्या घरासमोर. पाच तारखेला या विभागातल्यावर सगळ्यांवर जबाबदारी आहे, कारण या विभागात आंदोलन होत आहे. हा विभाग जेवढ्या ताकदीनं दवडणार आहे तेवढंच या महाराष्ट्राचे खरे स्वप्न आम्ही पाहतोय पूर्ण होणार आहे. पाच तारखेला नऊ वाजेपर्यंत यवतमाळमध्ये आम्हाला तिथे खऱ्या आंदोलनाची खरी सुरुवात आपण करतो आहे. आपण अधिक जास्त आंदोलक घेऊन आंदोलन करणार नाही, कारण पाच, सहा आणि सहा जूनला कदाचित लग्न आहे आणि पावसाचा अंदाज दिसतोय. संभाजीनगरला एक लाख संख्येनं आपण हजर झालो, पण पावसा पाऊस आल्यामुळे आपण आपली सगळी तिथली असणारी गर्दी फानोफान झाली. यावेळेस आपण ते पूर्ण लक्ष घालतोय आणि म्हणून पाच जूनला आपण सगळ्यांनी, आपली सगळ्यांची तयारी आहे. अर्ध्याच लोकांना हात वरती केला. किसको डर? कोणाला काही भीती आहे का गुन्हे गिन्हे दाखल व्हायची? सगळ्यांची तयारी आहे बिलकुल पक्का. पाच तारखेला जमलंच तर मोटरसायकलनं, नाहीतर गाडीनं, डिझेलचे नाही गाडीचे पैसे भेटणार नाही, जेवण फक्त आम्ही तुम्हाला देणार आहोत. वा, तुम्हाला डिझेल नाही देणार, गाडी देणार नाही म्हटलं तरी टाळ्या वाजवला, तर एकदा त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा. वा, क्या बडी बात है.
पाच तारखेला यवतमाळला नऊ ते दहा वाजेपर्यंत जेवढ्या ताकदीनं होईल, जसं लग्नाले जातोय, जसं एखाद्या तीर्थ आम्ही पाहतोय, धर्म कार्यालयात जातोय, त्या ताकदीनं इथं हजर व्हायचं आहे मित्र. एक शेतकरी म्हणून हजर व्हायचं आहे, एक दिव्यांग म्हणून हजर व्हायचं आहे, मी या देशाचा नागरिक आहे म्हणून हजर व्हायचं आहे आणि इतरांना सुद्धा हजर होऊन. आपण सांगितलं का आम्ही हे जीएसटी परत करू, सोयाबीनवर जो हे जीएसटी लागतं तो परत करणार आणि पुन्हा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला सहा हजार देणार. बोलायला तयार नाही. आमचा पालकमंत्री बावनकुळे म्हणतं आम्ही कर्जमाफी देऊ, नाही म्हणत नाही, पण तारीख सांगत नाही. आता बावनकुळे आपले पालकमंत्री आहे, तुमचं पंधरा जून पर्यंत वाट पाहू, तुम्ही जर तारीख सांगितली नाही तर तुमच्या गाडीचा चक्का गायब केल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, ही लढाई अतिशय निकरीनं आणि ताकदीनं लढायची आहे. पाच जून नंतर आपण पाच जूनच्या बारा वाजता आपण यवतमाळ सोडणार, चार वाजेपर्यंत आपण नागपूरला धडकणार आणि तिथून परत येताना, कारण आम्ही एक लाख लोक जमा करायचं ठरलं होतं, पण आता तीस ते चाळीस हजार लोकच घेऊन जायचे आहे, कारण एवढ्या ताकदीनं गेल्यानंतर पाऊस जर आला तर आपला प्रॉब्लेम होईल. आणि मग तिथून आल्यानंतर आपण थोडं आपल्या कार्यक्रमात चेंज केलं आणि ते आंदोलन आम्ही मोजरीला येऊन मी स्वतः सात तारखेपासून उपोषण सुरू करणार. जेथ